तर मित्रांनो, कृषीथॉनचा एंट्रन्स बघा. अ, इथं आपल्याला तिकीट काउंटर, आपल्याला म्हणजे तिकीट इथं काढायला लागेल आणि तिथून व्हेरिफिकेशन होईल, तिकीट स्कॅन होईल, मग इथून आपण आत एंट्री करू शकतो. अ, तीन तिकीट आहे याच्यामध्ये. पहिलं तिकीट हे वन डे पासचं आहे, दुसरं तिकीट हे सर्व दिवस जे पास आहे अ, ते हे, आणि तिसरं जे तिकीट आहे ते बिझनेस क्लासचं आहे. त्याच्यामध्ये त्यामध्ये पण आपण सर्व दिवशी आपण एंट्री मारू शकतो. वेगवेगळ्या तिकिटाची वेगवेगळी फी आहे.
मध्ये किसान कृषी प्रदर्शनला पाच दिवस हे कृषी प्रदर्शन आहे, अकरा ते पंधरा डिसेंबरपर्यंत. आज आपण पूर्ण व्हिजिट देणार आहे कृषी प्रदर्शनला, बघणार आहे की तिथं काय काय अ, नवीन नवीन टेक्नॉलॉजी किंवा काय काय स्टॉल आहे. तर चला बघूया आपण. तर आता सध्या आपण इथून अशी एंट्री मारली आहे आणि हा पास आहे, हा म्हणजे पाच दिवसाचा हा पास आहे. अ, असे तीन पास भेटतात आपल्याला, अ, त्यात एक दिवसाचा किंवा सर्व दिवसांचे. आम्ही सर्व दिवसांचा पास घेतला आहे. आता एंट्री मार, ही बेसिकली एंट्री. तर एंट्री केल्या केल्या आपल्याला असं दिसतंय इकडे महिंद्रा ट्रॅक्टर्स आणि इकडं किर्लोस्करचे हे स्टॉल आहे. म्हणजे बेसिकली इथं एंट्री केल्या केल्या जेवढे ट्रॅक्टर वगैरे जे आहे ना मशिनरी, ते इथं दिसतात एंट्री केल्या केल्या. महिंद्रा ट्रॅक्टर्स आहे, तिकडे स्वराज ट्रॅक्टर्स आहे, इकडं वरुणा इलेक्ट्रिकचा स्टॉल आहे. आणि पहिला गेट हा ॲग्री इनपुट्सचा आहे वाटतं, किसानचा हा पहिला गेट आहे ए वन. आत एंट्री मारल्या मारल्या ओबेरॉन केमिकल्सचा इथं, पूर्वा केमिकलचं इथं आहे. अच्छा, ओबेरॉन केमिकल्स बघूया आपण काय काय म्हणताय ते. तर इथे बेसिकली फर्टिलायझरची कंपनी आहे वाटतं, यांच्या ग्रेड आहे. पूर्वा केमिकल्स तर बेसिक आपल्याला माहितीच असेल तर की त्यांचे हे प्रोडक्ट आहे, ड्रिप मिलांज म्हणून खूप फेमस आहे, ग्रोवर पण खूप फेमस आहे. अ, त्यांचं ॲक्टिवेट स्टिकर झालं, डेकोरच झालं पी एच बॅलन्स करण्यासाठी, हे यांचं म्हणजे हे माहीत असेल.
मित्रांनो, के बी बायो ऑर्गॅनिकचं
पी एच टोनर म्हणून एक प्रोडक्ट मार्केटमध्ये आले, जे बेसिकली काय करतं की जमिनीमध्ये जे फॉस्फरस जे अनअवेलेबल फॉर्ममध्ये असतं ते अवेलेबल करून देण्याचं काम करतं. सर.
अ, नमस्कार, मी शुभम वाघ, के बी बायो ऑर्गॅनिक्सचा प्रतिनिधी बोलतोय. तर आज मी इथे तुम्हाला अ, एक प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे, जे की पी एच टोनर ह्या प्रोडक्टचं. ठीक आहे. तर आज अ, तुम्हाला तुम्ही इथं बघू शकता की लोक खूप सारे प्रमाणात केमिकल वापरतात, त्याचबरोबर खतं पण एकत्र मिश्रित खतं एकत्र देतात. पण त्यांनी काय होतं की जेव्हा आपण ते जमिनीमध्ये देतो ते लागू होत नाही, ते झाडाच्या मुळापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळं काय होतं, जमिनीचा खर्च वाढतोय, खतांचा खर्च वाढतोय, त्यामुळे शेतकरी हा अडचणीत चाललेला आहे. त्याच्यावरती आम्ही के बी बायो ऑर्गॅनिक्सकडनं एक अत्यंत प्रभावशाली असं औषध आहे, अ, ज्याचं नाव पी एच टोनर आहे. जे पी एच टोनर तुमचं जमिनीमधले जे फॉस्फरस आहे हा लागू करून देण्याचं काम करत असतं. तर मॅडम आपल्याला याच्यामध्ये पी एच टोनरचा डेमो आपल्याला मॅडम लाईव्ह दाखवतील, तुम्ही तर बघू शकता. टाकलेलं आहे एक शंभर एम एल वॉटर याच्यामध्ये घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस टाकलेलं आहे.
पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण झिरो बावन्न
त्यानंतर आपण घेतोय झिंक सल्फेट.
सूक्ष्म अन्नद्रव्य घेतोय, झिंक सल्फेट.
म्हणजे फॉस्फरस आणि झिंक हे फिक्स होत फिक्स होत
येस, आपण कॉम्बिनेशनमध्ये घेतलं आहे.
त्यासाठी आपण
ठीक आहे. तर आता बघा, शेक केल्यानंतर याचे पाण्यामध्ये किंवा जमिनीमध्ये कशी रिॲक्शन होते आपण इथं बघू शकता.
जेव्हा जमिनीमध्ये एनपीके मधला फॉस्फरस आणि झिंक सल्फेट दोन्ही एकत्र येतात तेव्हा अशा प्रकारे बॉन्डिंग क्रिएट करतात. हे दिसतंय तुम्हाला फ्लॉक्स दूध ज्या प्रकारे फाटतं त्याप्रमाणे दिसलेलं आहे. तर पीएच टू आपलं काय काम करणार आहे, ते हे जे दोन न्यूट्रिएंटचं झालेलं बॉन्डिंग आहे फॉस्फरस आणि सल्फेट ग्रुपचं, तर त्यांना वेगळं करणार आहे आणि त्यांना अपटेक करून देण्याचं काम आपलं पीएच टू करणार आहे. तर आपण त्याच्यामध्ये ऍड करूया.
आपण बघू शकता की पी एच टोनर आपण इथं आता मॅडम टाकणार आहे याच्यामध्ये.
दिसतंय?
येस, पी एच टोनर मॅडमने आता याच्यामध्ये ॲड केलं आहे. दोन एम एल आपण पी एच टोनर याच्यामध्ये सॉरी ॲड केलं आहे.
तर जिथे जिथे पीएच टू टाकले तिथे तिथे बॉन्डिंग ब्रेक व्हायला सुरुवात झाली, म्हणजे फॉस्फरस सल्फेट ग्रुप आता वेगळा व्हायला लागला.
तुम्ही बघू शकता की जे प्रेसिपिटेट बनले होते, जे की दहा सव्वीस सव्वीस आणि झिंक सल्फेट एकत्र आल्यानंतर जे बॉन्ड बनले होते ते ब्रेक इथं झालेले आणि टोटली डिझॉल्व्ह झालेले आहे याच्यामध्ये.
हे दिसतंय? आता झाडामधलं फॉस्फरस पण इझिली अपटेक करणार आहे, झिंक सल्फेट पण इझिली अपटेक करणार आहे. आणि तुम्ही एकदा फर्टिलायझर दिल्यानंतर पीएच टू दिल्यानंतर तुम्हाला तिथे बेस्ट रिझल्ट मिळणार आहे.
ते करणार.
आणि आम्ही शेतकऱ्यांना पण सांगतो, तुमचं जर एक एकर लँड असेल, शेत असेल, तर अर्धा एकरामध्ये तुम्ही पीएच टू सोडा, अर्धा एकरामध्ये नका सोडू. वर्षानुवर्षे जे जमिनीमध्ये खते पडून आहेत त्यांना पण अपटेक करून देण्याचं काम आपला पीएच टू करणार आहे. त्याचबरोबर हे आपलं प्रोडक्ट आहे ते ड्रिप क्लिनिंगसाठी पण आपण वापरणार आहे. तर आता बेसिकली फार्मर्स काय यूज करतात ड्रिप लाईन क्लिअर करायला? ऍसिडचा वापर करतात, फॉस्फरिक ऍसिड किंवा सल्फ्युरिक ऍसिड. ऍसिडमुळे काय होतं, तुमची ड्रिप लाईन तर क्लिअर होते, पण ऍसिड जिथे जिथे जमिनीमध्ये जाणार आहे तिथलं सूक्ष्म जीवाणू मरणार आहे. इव्हन आपले गांडूळ सुद्धा जिवंत राहत नाहीत. पण पीएच टू आपला ऑर्गॅनिक सर्टिफाईड आहे, कोणत्याही सूक्ष्म जीवांना हानिकारक नाहीये, उलट त्याचं काउंट वाढवायचं काम आपलं पीएच टू करणार.
आता एंट्री मारल्यानंतर इथं पुढं बावस्कर टेक्नॉलॉजीचा स्टॉल आहे. त्यांचे हे जर्मिनेटर हे प्रोडक्ट आपल्याला माहीत असेल, क्रॉप शाईन शायनर हे प्रोडक्ट आपल्याला माहीत असेल. तर त्यांचा हा बेसिकली स्टॉल आहे. आता पुढे गेल्यावरती नॅगरोटो मॉल्टचा स्टॉल आहे आणि इकडे रोटरी क्लब वगैरे स्टॉल आहे.
We also enhance environmental sustainability by using hundred percent recycled.
Blower बनवत आहे.
Yes, hello, we are K K Nag. आमचं आत्ता पहिल्यांदाच याच्यामध्ये पार्टिसिपेशन आहे. आम्ही बेसिकली साठ वर्ष जुनी कंपनी आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही गेली बावीस वर्ष रोटेशनल मोल्डिंग चालवतो आहे. आम्ही इंडिव्हिज्युअली मोल्ड आणि टँक्स दोन्ही मॅन्युफॅक्चर करतो. मोल्ड आम्ही साधारणपणे two hundred litres to fifteen hundred लिटर्सपर्यंत आमच्याकडे व्हरायटीज आहेत. राईट फ्रॉम शीट मेटल, त्यानंतर स्टेनलेस स्टील आणि ॲल्युमिनियम या तीन प्रकारचे मोल्ड आम्ही बनवतो. त्याचबरोबर L L D P polyethylene moulds आम्ही तयार करतो, ज्याच्यामध्ये पॉलिइथिलिन मटेरियल यूज करून आम्ही टँक्स मॅन्युफॅक्चर करतो. बऱ्याच व्हरायटीचे टँक्स आमच्याकडे आहेत. आम्ही आमच्या सप्लायर्सना टँक्स देतो आणि टँक्स पुढं ते बूम स्प्रेयरवर लावून पुढं विकतात. बूम स्प्रेयर तुम्हाला तिथं बघता येईल.
हे डायरेक्ट बी टू बी आहे.
हां, हे बी टू बी आहे. हे ॲल्युमिनियमचे मोल्ड आहेत. हे ॲल्युमिनियमचे मोल्ड आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि ते.
आता तो स्टॉल झाल्यानंतर ओमेगा विगरचा स्टॉल आहे. बेसिकली हे अल्बर्ट सोल्युशन फर्टिलायझर आहे, मॅन्युफॅक्चर करता. मार्केटमध्ये खूप म्हणजे यांनी चांगलं मार्केट चांगलं केलं आहे आणि खतं पण चांगले असतं यांचं. तर हा स्टॉल झाल्यानंतर ग्रोलोकचा एक स्टॉल आहे. I think हे हायड्रोफोनिकचा स्टॉल आहे. हायड्रोफोनिक युनिट हे इन्स्टॉल करून देतात वगैरे. त्याच्यानंतर इकडं ग्लोबल ग्रीनचा पण ॲग्रीनोवा करून एक स्टॉल आहे. ते बेसिकली त्यांचं पण एक प्रोडक्ट वगैरे I think ऑर्गॅनिकमध्ये काम करता. परफेक्ट नावाचं प्रोडक्ट दिसतं इथे त्यांचं. त्यानंतर ते झाल्यानंतर हा बेसिकली हा जो एरिया आहे ना, इथं बऱ्याचशा केमिकल कंपन्या, फर्टिलायझर कंपन्या ह्या ह्याच्यामध्ये, म्हणजे जवळजवळ ॲग्री इनपुटच्या सर्व कंपन्या इथे. त्यानंतर इकडे पुढे गेलो, ग्रीन प्लॅनेट म्हणून एक कंपनी आहे. त्यानंतर बायोलॉजिकल सोल्युशन, हे पी बी किट वगैरे, प्लांटोबायोटिक्स म्हणून.
मान लो इसमें देखिए और दस लोग देखते हैं तो और बिछड़ जाएगा। मतलब बारिश की मौसम भी देखते हैं, गर्मी की मौसम भी देखते हैं, सर्दी की मौसम भी देखते हैं, ठीक है। ये तो देखते तो हैं, बट क्या ये सेम है जैसा कि पहले था? मतलब जब हम बच्चे थे सर्दी का मतलब था नवंबर से शुरू होता था, बट अभी दिसंबर आ गया है फिर भी हम विदाउट स्वेटर घूम रहे हैं।
तो इसका मतलब कहीं ना कहीं क्या हुआ है, चीज़ें बहुत बदली हुई हैं। बट फिर भी अगर देखा जाए, अगर हम ये जो खेल है इसको हम जिंगा बोलते हैं, ये बच्चों के लिए है, बट हम आज ये किस लिए यूज़ करते हैं, आप लोग के एक मैसेज देने के लिए यूज़ करते हैं। इससे क्या बेसिकली हम मैसेज पास करना चाहते हैं कि मतलब आज फिर भी दुनिया ऐसा है, क्लाइमेटिक कंडीशन ऐसे बना हुआ है, भले ही हिला डुला हुआ हो बट कहीं ना कहीं ऐसे ही बना हुआ है, ठीक है। मान के चलो कि आज के डेट पे लोग क्या कर रहे हैं, घर में एसी एसी लगा रहे हैं बहुत ज़्यादा, मतलब बाहर गाड़ी में एसी लगा रहे हैं, बहुत सारे नॉनवेज खा रहे हैं, जो भी पैकेट्स कूड़ा मुड़ा है वो बाहर फेंक दे रहे हैं, और तो और क्या कर रहे हैं, पेस्टिसाइड वगैरह यूज़ कर रहे हैं। तो मान के चलो भाई कुछ नहीं, हम सोलह लोग हैं किसान, हम लोग क्या करते हैं, जो सब बचा है उसको जला देते हैं, ठीक है। तो सोलह लोग ने जला दी तो कुछ बिछड़ गया। अभी क्या है, ऐसे धीरे धीरे होके क्या है, हमारा जो संतुलन है, मतलब धरती का संतुलन है, वो पूरा बिगड़ जाएगा। तो हमारा कोशिश यही है कि हम लोग ये संतुलन को बचाए रखें और आगे वाली पीढ़ी तक पहुंचाए। तो हमारा जो ऐप है वो है कूल the globe. ये कूल the globe app के जरिए क्या होता है, जो कार्बन एमिशन फुटप्रिंट होता है वो काउंट होता है, और आपका जो खेती बाड़ी जहाँ भी आप कर रहे हो उसका रीडिंग हम लेते हैं और हम आपको सजेस्ट करते हैं कि किस महीने क्या उगा सकते हो। मान लो पुणे में अभी सर्दी शुरू नहीं हुई है, अगर आप अभी स्ट्रॉबेरी लगा रहे हो, क्या वो उतना अच्छे से उगेगा जो पूरा सर्दी के मौसम में उग सकता है? नहीं, राइट। तो वही चीज़ है कि हम आपको बताएंगे एग्जैक्टली कि कब क्या करना है। बट आज जो ये प्रोग्राम चल रहा है तो इसके जरिए हम एक रिक्वेस्ट, मतलब एक प्रपोजल लेके आए हैं आपको कि हम चाहते हैं कि पहले कार्बन एमिशन को घटाएं। वो कैसे घटाओगे कि आप बेसिकली हम आपसे रिक्वेस्ट करें कि आप पेड़ लगाइए, वो पेड़ का स्पॉन्सरशिप पूरा हम करेंगे, और बस रिक्वेस्ट इतना है कि तीन साल तक आप उसका अपडेट देते रहिए हमें, और जो भी स्पॉन्सरशिप लगेगा वो हम हम आपसे डिस्कस करके हम आपको प्रोवाइड करेंगे। और रही बात दूसरी चीज़, सोलर पॉली हाउस करके एक प्रोजेक्ट का प्रपोजल है, जिसके जरिए क्या है, आज के डेट पे या तो हम इलेक्ट्रिसिटी कंजम्पशन पावर हाउस से करते हैं या तो घर के ऊपर सोलर पैनल्स लगाता है। घर के ऊपर जब सोलर पैनल्स लगाता है उसके जरिए क्या होता है, वो एरिया कवर होता है और जगह ओनर का कंज्यूम होता है और किसी और का फायदा नहीं होता है। हम क्या कर रहे हैं, जो कि किसान होता है, किसान का कुछ लैंड हम लेते हैं और वो लैंड पे क्या है, सोलर पैनल्स लगाते हैं या सो, वो सोलर पॉली हाउस सेट करता है, और हम रेंटल लेते हैं कंज्यूमर से और कुछ पैसा प्रोवाइड करते हैं फार्मर्स को। तो फार्मर्स का क्या हुआ, जब भी उनका खेती बाड़ी नहीं चलता होगा तब भी उनका पैसिव इनकम वो लैंड के जरिए आता रहेगा। तो ये आज का पूरा मतलब मोटो है। और ये जो फॉर्म आप देख रहे हो, ये फॉर्म है कि आप हमारे साथ इंटरेस्टेड हो इस अ, मतलब चीज के लिए, और आप एश्योर करते हो कि आ, आप कुछ पेड़ लगाओगे।
और एक बार आप ये फॉर्म फिल करते हो, आप ये इंटरेस्ट फॉर्म फिल करते हो, हम आपको रीच आउट करेंगे जब भी ये प्रोग्राम स्टार्ट होगा और तब आप ये सब चीज़ें पूछ सकते हो और हम आपको बता पाएंगे कि क्या क्या प्रोसीजर है, क्या प्रोटोकॉल्स है, कौन से पेड़ लगाएंगे, अगर कुछ वैसा है तो भी। अभी के लिए वैसा कुछ नहीं है, अभी खाली हम आपको मतलब अवेयर करना चाहते हैं कि कैसा मतलब हमारे मतलब अर्थ है वो प्रदूषित हो रहा है और कैसे हम उसे बचा पाए।
इस इनिशिएटिव में जुड़ने के लिए, लाइक अगर आज ही आपको अगर प्रॉमिस लेना है तो वहाँ पे हमारा एक थंब इम्प्रेशन आप लगा सकते हैं. So it's like promise to plant five trees. तो आज के हमारे जितने भी फार्मर्स आए थे या फिर जितने भी बिजनेस पीपल आए थे या फिर जो भी नॉर्मल लोग थे, वो जितने भी आए थे, उन्होंने पांच प्लांट्स लगाने की प्रॉमिस ली थी. तो उन सभी ने वहाँ पे थंब इम्प्रेशन लगाया था और फॉर्म फिलअप किया था.
और यूट्यूबवरती लॉंग फॉर्म म्हणजे व्हिडिओ ब्लॉग ब्लॉग शूट करू राहिलो थोडक्यात. Agriwala Marathi म्हणून इंस्टाग्रामवरती आमचं पेज आहे. आम्ही सहा महिन्यापूर्वी
गॅरंटी वगैरे नाही, फॅक्टरी वगैरे
बोला ते.
ठीक आहे, नमस्कार. अ, मी महेश ठावकर, हिरोग्रा ग्रुप ऑफ कंपनी, स्पेनची कंपनी आहे, Marketed by Shamrock Overseas Limited, मुंबईची कंपनी आहे.
हा.
आपण <clears throat> शेतकऱ्यांना अ, फवारणीला, कोणत्याही पिकाला फवारणीच्या पहिल्या स्टेजमध्ये बत्तीस बारा बाराचं फॉर्म्युलेशन देतो. त्याच्यामध्ये चिलिटेड फॉर्ममध्ये सगळे मायक्रोन्युट्रिएंट आहे. याच्यामध्ये स्टिकर पण आहे, ॲक्टिवेटर पण आहे, प्लस पी एच पण बॅलन्स करतो. हा सुरुवातीच्या पिकाला वाढ आणि फुटव्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतो. त्याच्यानंतर हां,
आता एक मिनिट हा. आता हे जे चिलेटेड फॉर्म मध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे, हे as a trace element म्हणून काम करणार का डाय का डायरेक्ट ते पिक अपटेक करणार?
yes, trace trace element ट्रेस एलिमेंट पण काम करेल आणि अपटेक पण करा झाड.
म्हणजे हे करतो, ऍक्च्युली करतो.
हां हां याच्यामध्ये डेन्सो टेक्नॉलॉजी ॲड केलेली आहे.
अच्छा, ओके.
हं, त्याच्यामुळे वाढ आणि फुटव्याचे जोमदार येणार.
अच्छा, हां
पहिल्या स्टेजला नायट्रोजनचं प्रमाण बत्तीस टक्के असल्यामुळे याची वाढ जोमाने होणार.
हां, ठीक.
त्यानंतर आपण <clears throat> flowering आणि फुलधारणेच्या स्टेजमध्ये आपण डेन्सोरोजो म्हणून वापर करतो.
हां हां
याच्यामध्ये दहा पाच पस्तीसचं फॉर्म्युलेशन आहे. याच्यामध्ये पण सेम केमिस्ट्री आहे, चिलिटेड मायक्रोन्युट्रियन आहे, ॲक्टिवेटर आहे, स्टिकर आहे, प्लस पी एच बॅलेन्सर सुद्धा याच्यामध्ये आहे.
हां. म्हणजे सर्व जे अ, एका स्प्रेमध्ये आपल्याला इनिशियल वगैरे लागतं ते याच्यामध्ये डायरेक्ट इन्क्लूड आहे.
ल- लागत आहे ते याच्यामध्ये सगळे इन्क्लुडिंग इन्क्लुडिंग आहे. येस. त्याच्यानंतर आपण आपल्याला फळाचं किंवा आपल्या एखाद्या वस्तूचं साईज वाढवायचं असलं फळबागेतलं, तर याच्यामध्ये बेचाळीस टक्के पोटॅश आहे.
हां हां
प्लस याच्यामध्ये चिलिटेड मायक्रोन्युट्रियन सुद्धा आहे, प्लस पेनी पी एच बॅलेन्सर सुद्धा आहे, प्लस स्टिकर पण याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
हां.
याच्याने तुमचं साईज आणि आकार दोन्ही पण वाढेल.
हम्म.
त्यानंतर आहे आपल्या झाडाला एखादी न्यूट्रिशनची कमतरता असली किंवा कॅल्शियम किंवा मॅग्नेशियमची कमतरता असली, झाडाला डाग पडते, झाडाचे कलर चेंज होतो, तर कॅल्शियम अपटेक करायचं काम हे कॅल्शियम मॅग्नेशियम आपला डेन्सो कॅल्शियम मॅग्नेशियम करतो. अशा प्रकारे आपले हे कंपनीचे प्रोडक्ट आहेत आणि शेतकऱ्यांना परवडणारे असे प्रोडक्ट आहे, रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आहे. आपण गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत, याचा चांगला फायदा शेतकऱ्यांना मिळत आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, हॉल ए आपला आपण पूर्ण कव्हर केला आहे. आता आपल्याला हॉल बी कव्हर करायचा आहे. अं, तर आपण बघूया की हॉल बी मध्ये काय आहे. अं, आता इथून आपण चाललोय आणि इकडे हॉल बी आहे. पहिला हॉल आपण कव्हर केला, आता दुसरा हॉल आपण कव्हर करतोय. दुसऱ्या हॉलमध्ये तिथं बघा नर्सरीवरती जास्त फोकस केलाय, वाटिका म्हणून इथं दुसरा हॉलचं दिलंय. अं, तर आता आपण आज जाऊन बघूया. आहे. मित्रांनो, इथंच अं, जो स्पेस आहे, मधला स्पेस एंट्री केल्या गेल्या तर इथे शक्तिमानचा अं, एक स्टॉल आहे. अं, एकदम मस्त त्यांचे फार्म इन फार्म मशिनरीवरती त्यांचे इनपुट्स आहे. बघा, खूप अशी जागा त्यांनी घेतली. आणि इकडे त्याच्या अपोजिटला तिकडं अं, सोनालिकाचं आहे, तिकडे स्वराजचं आहे, तिकडे स्वराजचं आहे आणि तिकडे महिंद्राचं आहे. तर हे एंट्री केल्या केल्या आपल्याला हे चार पाच आपल्याला स्टॉल दिसतील. बघा तुम्ही किती मोठे आहे, जवळजवळ वीस ते पंचवीस फूट ह्या साईडनी आणि सेम त्या साईडनी पण तेवढंच लांब आहे. म्हणजे एकदा जर का आपण केलं तर जवळजवळ पन्नास फूट एरिया आपला कव्हर होणार आहे. अं, एका आपल्या एका राऊंडमध्ये दोन एक दोन राऊंड मारले तर पूर्ण शेत जवळजवळ आपलं स्प्रे करून होणार आहे. वाचणार आहे, खूप सारा पैसा वाचणार आहे आणि ते एका मशीनमुळं, मल्टी सीड ड्रिल मशीन. तर आपण याच्याविषयीच आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की हे मशीन काय काम करणार आहे, अं, कुठून आपण घेऊ शकता, संपूर्ण डिटेल बघणार आहोत. तर अं, बघूया. अं, दादा प्लीज या मशीन विषयी सांगा.
हो सर, नमस्कार मंडळी, माझं नाव कृष्णा देशमुख. आम्ही बिरबल कंपनीचे महाराष्ट्र स्टेटचे पूर्ण डिस्ट्रीब्युटर आहात. आमचं डिस्ट्रीब्युशन हे संगमनेर अहमदनगर शिर्डीच्या पासून एक सात आठ किलोमीटरवर तळेगाव दिघे म्हणून गाव आहे, तिथून चालतं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली होम डिलिव्हरी असते. तर ह्यावेळेस आम्ही सुपर सीडर हे लॉन्च केलेलं आहे. तर हे सुपर सीडरची मी तुम्हाला एक स्पेसिफिकेशन सांगतो काय आहे. तर एकाच वेळेस हे आपलं रोटर पण करतं, रोटर करतं, खत देतं आणि पेरणी करतं, हे तिन्ही कामं एकाच वेळेस होतात. याच्यामध्ये शेतकऱ्याची मशागत पण होती, पेरणी पण होती, प्लस फर्टिलायझर पण जातं. म्हणजे याच्यामध्ये तुमचं प्रोडक्शन टाइम वगैरे सगळं कमी होतं. म्हणजे शेतकऱ्याला एकच गोष्ट दोन वेळा तीन वेळा करायची गरज नाही, एकाच वेळेस ते सगळं होतं. तर ऍक्च्युली याच्यामध्ये सहा फुटाचा रोटर आहे, हा सहा फुटाचा आहे, बेचाळीस पातीचा रोटर आहे.
हां हां
वरती हे मल्टी मल्टीक्रॉप सीड आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणतं पण बियाणं तुम्ही पेरू शकता.
हां
तर याच्यामध्ये दोन टाकी, दोन टँकी याच्यामध्ये. पहिली टाकी म्हणजे ही फर्टिलायझरची आणि दुसरी आहे पेरणीची.
तर सीडची आणि ही पण सीडचीच आहे. जर तुम्हाला असं वाटलं की आम्हाला एखादं बंद ठेवायचे किंवा एका लेवल करायची, वीस तीसच किलो बियाणं टाकायचे, तर तुम्ही ते याच्यामधून टाकून कंट्रोल करू शकता. आणि तुम्हाला असं वाटलं चाळीस किलो एकराला लागतंय तर तुम्ही ह्या पेटीमध्ये टाकून ते बियाणं स- स- पेरू शकता.
हम्म. हा, म्हणजे बेसिकली सीड सीडसाठी आपल्याला दोन टाक्या आहे.
तर
ही एक, ही एक.
हो, दोन टाके आहेत, एक ही आणि एक ही.
हा, आपण काम सारखंच करणार.
काम सारखंच करणार ते, फक्त तुम्हाला एखादी अं, एखादं बंद करायचं असं नवजल नऊ आहे, हे नऊ टीनचे आहे, तर तुम्ही ते याच्यामध्ये करू शकता.
ओके. हा हा. अच्छा, आणि फर्टिलायझर टँक म्हणून हे काम करणार
हो, आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा ऍडजस्टमेंटचा तुम्हाला अंतर कमी जादा करता येतं पेरायच्या वेळेस.
याच्यामध्ये का?
हो.
काही खोलपट्टी जास्त करायला लागते?
हो, खोल नाही, खोलपट्टी फक्त हे दोन नटांचा विषय आहे, फक्त हे ढिल्ले करून दोन चार दोन आणि दोन चार ते तुम्ही शिफ्ट करू शकता.
हा.
पण गरज नाही आहे याच्यामध्ये.
अच्छा.
तुम्हाला असं वाटलं एक बंद ठेवायचं, एक एक एकडे एक, तर ते सुद्धा करू शकता.
हा हा हा
प्लस याला मागून तुम्ही असं बोलशाल की मग आता पेरणी झाली, मग ते लाईन वगैरे पडतील वगैरे, तर याच्यासाठी रोलर दिलेले आहे याच्या अंतर खाली, तर ते पूर्ण प्लेन करून जातं.
हा हा हा.
तर हे पूर्ण सबसिडी बेस्ड प्रोडक्ट आहे.
अच्छा, म्हणजे हा
याची जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये सबसिडी आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटून जाते.
हा
याची किंमत आपली आहे एक्सपोची आता सध्याची तीन लाख दहा हजार रुपये किंमत आहे.
हा. अच्छा, आणि हे दुसरं दुसरं मशीन काय आहे याच्याविषयी पण थोडं सांगा.
हे हे सुद्धा असंच वर्क करतं, फक्त याच्यामध्ये विषय असा की रोटर नाही, याला डीएसआर बोलतात.
हा हा.
याच्यामध्ये ही दीडशे लिटरची पाण्याची टाकी, ती की आपण फवारणीसाठी तणनाशकसाठी आपण वापरू शकतो.
पाण्याची. हा हा
दीडशे लिटरची पाण्याची टाकी प्लस ही खताची पेटी आणि हे सीडचं आपलं बियाण्याची पेटी ही, तर हे तिन्ही एकाच वेळेस वर्क होतं याच्यामध्ये.
हा हा. हम्म हम्म हम्म
तर हे पन पंचेचाळीसच्या वर एच पी त्या ट्रॅक्टरसाठी यूज होतं.
हम्म हम्म.
हे सुद्धा सेम आहे, हे सुद्धा पंचेचाळीसच्या वर पन्नास एच पी ला चालून जातं.
हा.
आणि याची याला दोन मोटर दिलेल्या आहेत, त्या दोन मोटरीवर आपल्या फवाराचे स्पीड वगैरे कंट्रोल होतो, ते बॅटरीवर आपण अटॅच करतो.
हम्म. म्हणजे हा बेसिकली फवारा पण करणार आहे. हे जे यंत्र आहे ते आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटणार नाही.
हो हो हो, याच्यामध्ये ते बघायला नाही भेटत, ते याच्यामध्ये बघायला भेटत.
हा
याच्यामध्ये एकाच टायमिंगला फवारा पण होतो.
हा
आता आजकाल शेतकऱ्यांना असं झालंय की आपला काम किती लवकर होईल, किती लवकर होईल, आपले पैसे कसे वा बसतील वाचतील.
हा. हम्म
म्हणजे शेतकऱ्याला असं नाही मग आता आज पेरणी केली, शेतकऱ्याला पुढे जाऊन त्याला औषध मारण्याचे, त्याला तणनाशक मारण्याचे गवत उगल्यावर, तर ते एकाच टायमिंगला या गोष्टी होऊन जातात.
हम्म हम्म. हा हा हा.
म्हणजे शेतकऱ्याचा टाइम हा वाचला जातो.
म्हणजे म्हणजे पेरणी केल्या केल्या आपल्या आपण जे बीजनाशक वापरतो ते आपण इथं शंभर टक्के वापरू शकतो या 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 स्प्रे थ्रू.
हो, आणि याच्यामध्ये सुद्धा सेम सिस्टीम आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये सुद्धा हे नऊ टीनचे आहे, याच्यामध्ये आपलं पाचचं पण भेटतं, सातचं पण भेटतं.
हा
तर याच्यामध्ये सुद्धा सेम हे डिस्टन्स आपल्याला कमी जादा करता येतं, वाढवता पण येतं, तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता या गोष्टी.
हा
तर बॅटरी डिस्चार्ज. तर याची प्राइस आत्ताची आमची एक्सपोची प्राइस आहे ही एक लाख तीस हजार रुपये प्राइस आहे. आणि जर तुम्हाला पाच टीनचं पाहिजे असेल, सातचं लागत असेल, म्हणजे टीन म्हणजे दात्रे, पाच दात्रे सात दात्रेचं लागत असेल तर त्याची प्राइस जवळपास एक लाख दहा हजार पर्यंत जाईल.
हा हम्म
ही आमची एक्सपोची प्राइस आहे. जर आम्ही ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्र आम्ही सप्लाय करतो, पोच देतो शेतकऱ्यांना, तर त्याचे फक्त ऍडिशनल चार्जेस लागले जातील, बाकी व्यतिरिक्त आहे ती प्राइस राहील.
हम्म. हा.
Thank you. मित्रांनो, बारा वाजता एंट्री केली होती आणि आता वाजले पाच छत्तीस. जवळजवळ सात पाच साडेपाच तास नुसतं कृषीमध्ये फिरत होतो. खूप सारं शिकायला भेटलं, खूप जास्त आयडिया आल्या, बऱ्याच बरेच सारे कनेक्शन भेटले की जे शेतीमध्ये मदत करतील खूप वेगवेगळ्या फील्डमध्ये. तर तुम्ही देखील इथं अवश्य भेट देऊ शकता. कधी पण व्हिडिओ बघित जरी असला, जरी कृषी कृषी प्रदर्शन संप जरी किसान हे कृषी प्रदर्शन संपलं तरी पुढच्या वर्षी देखील भरतं. तुम्ही पुढच्या वर्षी जरी व्हिजिट दिलं, खूप सारं शिकण्यासारखं आहे. तर नक्की इथं व्हिजिट द्या आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा.